जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
कोल्हापूर येथे श्री संभवनाथ जैन श्वेतांबर मंदिर ट्रस्ट, गुजरी, कोल्हापूर यांच्या वतीने चालवण्यात येणाऱ्या श्री संभवनाथ जैन धार्मिक पाठशाळेत ज्ञानपंचमी या पवित्र पर्वानिमित्त श्री सरस्वती देवी व ज्ञानपूजा अनुष्ठान अत्यंत भक्तिभावाने व श्रद्धेने आराधना भवन येथे संपन्न झालं. पाठशाळेचे गुरुजी अनिल भाई यांनी कार्यक्रमाची सुरुवात सकाळी नऊ वाजता आराधना भवन येथे करण्यात आली. या प्रसंगी मोठ्या संख्येने बालक, बालिका तसेच श्रावक श्राविका उपस्थित राहून उत्साहाने सहभागी झाले. पूजेच्या वेळी सर्वांनी ज्ञानाची देवी माता सरस्वती यांची आराधना करून ज्ञान, विवेक आणि पवित्रतेचा अंगीकार करण्याचा संकल्प केला. सर्व भक्तांनी फूल, धूप, दीप, तांदूळ, मिठाई, फळे, सुट्टे पैसे तसेच सरस्वती माताजींचा फोटो किंवा मूर्ती यांच्यासह पूजन केलं. या उपक्रमाचं उद्दिष्ट विद्यार्थ्यांमध्ये धार्मिक संस्कार, शिस्त आणि अध्ययनाबद्दलची आवड निर्माण करणं होतं. भक्तांनी या दिवसाला ज्ञान आणि भक्तीचा उत्सव मानून आनंदी आणि मंगलमय वातावरणात साजरा केला. ज्ञानपंचमीच्या दिवशी जैन धर्मावलंबी विशेष विधिविधान आणि नियमांचं पालन करतात. हा दिवस ज्ञान, शास्त्र आणि आत्मबोधाच्या आराधनेचं प्रतीक असून याला श्रुत पंचमी असंही म्हणतात. या दिवशी श्रद्धाळू स्नान करून श्रुत शुद्ध वस्त्र परिधान करतात, देव, गुरु, धर्माची वंदना करतात, मंदिरात आराधना करतात, धार्मिक ग्रंथ आणि लेखन सामुग्रीची पूजा करतात, ज्ञानस्तुतीचं पठण करतात, वासक्षेप पूजा करतात आणि विविध विधींनी ज्ञानाची उपासना करतात. ज्ञानपंचमीच्या दिवशी उपवास, एकासन, आयंबील यांसारख्या व्रतांचं पालन केलं जातं. त्याचबरोबर मंत्रजप, ध्यान आणि ज्ञानपंचमीची कथा श्रवण करून आत्मज्ञानाची साधना केली जाते. संन्यासी साधू साध्वींचं दर्शन घेणं, त्यांचं मंगल प्रवचन ऐकणं आणि पारणा करण्यापूर्वी दान देणं हे या दिवसाचं विशेष पुण्यकर्म मानलं जातं. ज्ञानपंचमीचा सार असा आहे की हा दिवस आत्म्यातील ज्ञानप्रकाश जागवण्याचा, शास्त्रपूजनी श्रद्धा वृद्धिंगत करण्याचा आणि कर्मनिर्जरा साधून आत्मोन्नती प्राप्त करण्याचा शुभ प्रसंग आहे. या कार्यक्रमाला अनिल गुरुजी ट्रस्टचे उपाध्यक्ष राजेश ओसवाल, सेक्रेटरी उत्तम ओसवाल, रतन गुंदेशा, प्रवीण ओसवाल, राजू ओसवाल, पाठशाळा कमिटी सर्व मेंबर्स, पाठशाळा मुले, श्रावक व श्राविका मोठ्या संख्येने उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी राजेश ओसवाल, कोल्हापूर.
हे शारदे माँ, हे शारदे माँ, अज्ञानता से हमें तार दे माँ।
हे शारदे माँ, हे शारदे माँ, अज्ञानता से हमें तार दे माँ। हे शारदे माँ,
तू स्वर की देवी ये संगीत तुझसे, हर शब्द तेरा हर गीत तुझसे.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.